बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आता आपण आलो आहोत शीतलताई यांच्याकडे, ज्या 2023च्या फर्स्ट विनर होत्या. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांचा आलेला अनुभव आणि आत्ताच्या 2025ला त्यांनी भाग घेतला आहे का नाही हे पण त्यांच्याकडनं समजून घेऊ. शीतलताई, पहिल्यांदा तुमची ओळख सांगा.
नमस्कार. नमस्कार, मी शीतल ढमाले कदम. मी 2023मध्ये सुद्धा संस्कृती मराठी मंडळाने आयोजित केलेल्या खेळ रंगला पैठणी या कार्यक्रमात सहभाग घेतला होता आणि खूप सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला होता की त्याचं नियोजन कसं असायला पाहिजे, कार्यक्रम कसं असायला पाहिजे. जरी 60 महिला त्यामध्ये स्पर्धक होत्या तरीसुद्धा एकाचही तिथे काही असं अडचण आली नाही किंवा एवढे खेळ झाले त्यामध्ये 10पेक्षा जास्त अनेक खेळ खेळले, पण एकाही खेळामध्ये असं चीटिंग किंवा कुठली पार्शलिटी अशी अजिबात झाली नाही.
हो. हां.
असं पहिल्यांदाच किंवा मी बोलते खूप क्वचित असं दुबईमध्ये आपल्याला बघायला मिळतं आणि सगळे खूप खुश होते त्यामध्ये की लहानपणीच्या आठवणी एकदा जाग्या झाल्या, आपण स्वतःसाठी पुढे येऊन काहीतरी केलं आपल्या स्वतःसाठी आणि एवढा छान खेळ खेळून सगळ्यांनी एन्जॉय केला.
हां.
विनर तर ही एक गोष्ट एक आहेच, पण
त्या 60 महिलांमध्ये हे जे नियोजन होतं, आता तुम्ही नियोजन बोललात, महिलांसाठी पुरुषांनी केलेलं नियोजन होतं ते.
बरोबर. हो, हे खूप मोठी बाब आहे, म्हणजे ह्याचं कौतुक करेल तेवढं कमी आहे. हे याचं कौतुक तुमचं आणि संस्कृती मराठी मंडळ यांना सर्वांना मी खूप मनापासून धन्यवाद मानते की एवढं सुंदर कार्यक्रमाचं नियोजन त्यांनी केलं आणि पुढे करत राहो, त्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देते.
2025च्या आता होणाऱ्या खेळ पैठणी या कार्यक्रमात तुम्ही भाग घेतलाय का?
हो, नक्कीच. ही संधी मी सोडूच शकणार नाहीये की एवढी सुवर्ण संधी पुन्हा चालून येत आहे की आम्ही मंदार भाऊंच्या मागे लागत होतो की मंदार भाऊ पुन्हा कार्यक्रम कधी करणार आहात, असे कार्यक्रम तुम्ही करत राहा किंवा सगळ्यांचे असे रिस्पॉन्स होते की लास्ट टाइम पण तुम्ही असं लहान मुलांचे खेळ सगळ्या महिलांसाठी ठेवले होते, बालपण दे ग देवा, त्यामध्ये पण खूप छान महिलांनी प्रतिसाद दिला भाग घेऊन.
सोडू शकत नाहीये. कार्यक्रम बालपण देगा देवा.
आणि कार्यक्रम असे काहीतरी वेगळे असतात ज्याच्यामध्ये खरंच महिला स्वतःसाठी एक छान टाइम देऊन एन्जॉय करतात, तर असे कार्यक्रम खरंच सगळ्यांना आवडतात आणि आम्हाला पार्टिसिपेट करायला नक्कीच आवडतं. सो मी पार्टिसिपेट केलंय आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आत्ता येणाऱ्या 10 ऑगस्ट खेळ रंगला पैठणी संस्कृती मराठी मंडळातर्फे आयोजित या कार्यक्रमात तुम्ही सर्वांनी नक्की पार्टिसिपेट करा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा.
धन्यवाद, धन्यवाद ताई.
धन्यवाद.
तुम्हाला सुद्धा सांगतो, जसं ताईंनी 2023मध्ये भाग घेऊन पहिल्या विनर होत्या, त्यांना मानाची पैठणी मिळालेली होती, तसंच तुम्ही सुद्धा मानाची पैठणी जिंकण्यासाठी हमखास संस्कृती मराठी मंडळ आयोजित खेळ पैठणीचा या कार्यक्रमात नक्की सहभागी व्हा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना ज्यांना कार्यक्रम बघायला यायचा आहे त्यांना सुद्धा आवर्जून येऊ देत.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि अजून एक की तुम्ही त्याच्यामध्ये सौंदर्यवती आकर्षण असं एक बक्षीस ठेवलं होतं आहे.
सौंदर्यवती स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे त्याच्यामध्ये.
हो, तर त्यामध्ये सुद्धा आम्ही सगळ्या महिलांना विनंती करते की सुंदर असं आवरून आपल्या साज साहस पोशाखात छान या, की तुमचं गेटअप, तुमची ड्रेपरी किंवा तुम्ही काय ड्रेसअप केलाय याला सुद्धा एक प्राईज आहे.
आहे.
फक्त आपल्या मराठी महिलांसाठीच नाही तर सगळ्या महिलांसाठी हे ओपन आहे. तर तुमच्या मैत्रिणी, तुमच्या आजूबाजूचे सर्वांना तुम्ही घेऊन या आणि या कार्यक्रमात सहभागी व्हा. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आपण आज आलो आहोत रश्मीताई यांच्याकडे आणि आपणच त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांचं मत काय आहे. रश्मीताई, तुम्ही सांगा की आपण जो आता हा कार्यक्रम करतोय 2025साठी खेळ पैठणीचा, ह्याच्या संदर्भात तुम्ही सांगा. आणि गेल्या वेळेला तुम्ही भाग घेतलेला होता, त्यावेळेला तुम्ही विनर्स आहात, तर त्याच्याबद्दल आम्हाला तुम्ही जरा काही सांगा.
ठीक आहे. नमस्कार, मी रश्मी साळुंखे, दुबईमध्ये गार्डन्समध्ये राहते आणि 2023मध्ये मला खरंच खूप सांगायला आनंद होतो की पहिल्यांदाच खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि खूपच छान प्रकारे कार्यक्रम झाला. आम्ही म्हणजे मी तेव्हा सेकंड नंबर विनर होते, पण अपार्ट फ्रॉम विनिंग खेळात इतकी मजा आली होती ना की असं वाटलं की खूप वर्षांनी असे खेळ खेळायला मिळाले आणि दुबईत राहून असे खेळ खेळायला मिळाले ह्याचा जास्त आनंद होता.
जास्त आनंद होतो.
खूप मजा केली आणि परत अशी मजा करायला मिळणार आहे म्हणून आता परत एकदा आनंद होतोय. तर 2025 मध्ये आता परत एकदा खेळ आयोजित केला, त्याच्यासाठी खरं तर तुमचे धन्यवाद, संस्कृती मराठी मंडळाचे धन्यवाद.
हो, धन्यवाद.
आणि आम्हाला नक्कीच उत्सुकता आहे की परत एकदा आम्ही भाग घेऊ शकू आणि विनिंगसाठी तर खेळणारच, पण त्याच्यापेक्षा मजासाठी जास्त खेळणार आणि सगळ्यांबरोबर खेळायला खूप मजा येते.
नाही, हा कार्यक्रम मजा करण्यासाठीच आपण ठेवलेला आहे, जेणेकरून रोजच्या धकाधकीच्या जीवनातून प्रत्येक महिलेने हे बाहेर यावं आणि एक दिवस त्यांनी त्यांच्यासाठी जगावा. फक्त आता ताई, आणखीन एक मला विचारायचं आहे, 2023मध्ये तुम्ही विनर्स आहात, तर तुम्हाला किती नंबरचं प्राईज मिळालं होतं, काय मिळालं होतं, कोणाकडून मिळालं होतं, काही कल्पना?
अच्छा, मला दुसऱ्या नंबरचं बक्षीस मिळालं होतं आणि यास गोल्ड आयलंड, यास गोल्डमधून सचिन कदम यांच्याकडून सोन्याची नथ मिळाली होती.
अच्छा, सोन्याची नथ, सेकंड विनर.
हो, Second winner.
अभिनंदन तुमचं.
<laughs> Thank you.
आणि मी तर तुम्हाला आणखीन एकदा पुन्हा म्हणतो की आता तुम्ही तर भाग घेतच आहात, सगळ्यांनाही सांगतो की तुम्ही घ्या आणि रश्मिताईंसारखे तुम्ही पण विनर होऊ शकता. रश्मिताई, तुम्ही फॉर्म भरलाय का?
हो, मी फॉर्म भरलाय आणि मी रिक्वेस्ट करेन सगळ्यांना की तुम्ही पण लवकरात लवकर फॉर्म भरा, सो तुमचे ॲप्लिकेशन कन्फर्म होतील आणि तुम्हाला पण या खेळाची खूप छान मजा घेता येतील. तर 10 तारखेला, 10 ऑगस्टला दुपारी 12 वाजता ग्रँड एक्सेसर हॉटेलमध्ये हा खेळ सुरू होणार आहे. मला नक्की खात्री आहे की तुम्ही भरघोस प्रतिसाद द्याल आणि भरपूर जणी सहभागी होतील.
येस, नक्कीच नक्कीच. आणि रश्मिताई, तुमच्या पण जेवढ्या काही मैत्रिणी आहेत, जेवढ्या काही इथे तुमच्या ओळखीच्या आहेत, त्या सगळ्या महिलांना सांगा की यावेळेला पण संस्कृती मराठी मंडळ खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करीत आहे. आणि आणखीन एक सांगायला आवडेल, एक सरप्राईज आहे, साधारण तुम्हाला माहिती पडलेलं असेल,
अच्छा, कानावर आलंय काहीतरी?
कानावरती आलेलं आहे. आता लवकरच आपण पण त्याचं लवकरच एक वेगळी व्हिडिओ सगळ्यांच्या समोर आणूयात.
ठीक आहे, त्याच्यासाठी पण आम्ही उत्सुक होतो आता बघण्यासाठी.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि तुमचं पुन्हा एकदा 2025 खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे.
Thank you so much. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आपण भेटायला आलेलो आहोत माधुरी पाटील यांना, ज्यांनी 2023मध्ये संस्कृती मराठी मंडळ आयोजित खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला होता आणि विनरही होत्या. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांचं स्वतःचं मत काय आहे.
नमस्कार, मी माधुरी पाटील आणि संस्कृती मराठी मंडळ 2023च्या खेळ पैठणीमध्ये मी तिसऱ्या क्रमांकावर आलेली आणि हा कार्यक्रम खूप छान आहे आणि ते रिटेक कंपनीच्या संचालिका प्रिया मॅडम यांच्याकडून मला मिळालेलं आणि हा कार्यक्रम खूप छान होता आणि संस्कृती मराठी मंडळाने पुन्हा हा कार्यक्रम आमच्या लेडीजसाठी, पूर्ण दुबईमध्ये ज्या लेडीज आहेत त्यांच्यासाठी आणलेला आहे.
ओके,
तर ह्यामध्ये तुम्ही सर्वांनी सहभागी व्हा. मी सुद्धा घेतलेलं आहे. परत एकदा एन्जॉयमेंट करण्यासाठी, खेळ खेळण्यासाठी, जिंकण्यासाठी किंवा जे काही आपलं सगळं धमाल करण्यासाठी खूप छान आहे.
धमाल करण्यासाठी. तर पुन्हा एकदा यांनी जसा भाग घेतलेला आहे तसा तुम्ही पण घ्या. आणि हा कार्यक्रम 10 ऑगस्ट 2025ला मनकुल येथील ग्रँड एक्सेल्सियर हॉटेल इथे होणार आहे. आणि तुम्हाला सुद्धा 2023मध्ये तुम्ही विनर आहात, त्याच्यासाठी खूप खूप अभिनंदन. आणि आत्ता तुम्ही याच्यामध्ये जो भाग घेतलेला आहे त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हां, thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
आपण आलेलो आहोत अर्चनाताई यांच्याकडे, कारण या 2023मध्ये यांनी खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला होता. त्याच्याबद्दल आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ त्यांचं मत काय आहे. अर्चनाताई, तुम्ही पहिल्यांदा तुमचा परिचय द्या आणि 2023मध्ये तुम्ही जो भाग घेतलेला होता त्याच्या संदर्भात काही आम्हाला सांगा.
अच्छा. नमस्कार. सगळ्यांना आधी नमस्कार करते. मी डॉक्टर अर्चना बोंडगे. मी बाय प्रोफेशन फिजिओथेरपिस्ट आहे आणि आता मंदारदादा इथे आमच्या क्लिनिकमध्ये आलेले आहेत माझा अनुभव जाणून घेण्यासाठी. So thank you. Actually being a physiotherapist, म्हणजे मी फिजिओथेरपिस्ट असल्यामुळे फिजिकल ॲक्टिव्हिटीची किती इम्पॉर्टन्स आहे, किती महत्त्व आहे हे आपल्या सगळ्यांना पण माहिती आहे आणि मी त्याच्यावर जास्त जोर देते. आणि त्यामुळे मराठी संस्कृती मंडळाचा हा जो कन्सेप्ट आहे खेळ संस्कृतीचा, हा पहिल्यापासूनच मला खूप आवडला होता, कारण का त्याच्यात आम्हा बायकांना मजा तर मिळतेच, एक फिजिकल एक्सरसाइज, आपली एक शरीराला एक वेगळ्या प्रकारचा व्यायाम मिळतो, चपळपणा येतो आणि आमच्यामध्ये जे एक सुप्त गुण आहेत ते पण आम्हाला दाखवायला मिळतात.
बरोबर. एक्सरसाइज बाहेर येतात, बरोबर आहे.
तर त्याच्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभारी आहे की तुम्ही हा कन्सेप्ट घेऊन पुढे आलात.
हो.
आणि 2023मध्ये मी ह्याच्यात भाग घेतलेला संस्कृती मराठी मंडळाच्या खेळ पैठणीमध्ये. आणि विशेष म्हणजे सगळ्या बायकांनी साडी घालून, मोस्ट ऑफ The ladies, बऱ्याच लेडीजनी साडी घालून हा खेळ खेळला.
हो. खेळ खेळला होता.
ते खूपच अप्रतिम दृश्य होतं बघायला सगळ्यांसाठीच.
हो, त्यावेळेला आपण असं पण होतं की म्हणजे साडी नेसलीच पाहिजे असं बंधन नाही आहे, कारण का तुम्हाला ज्या ड्रेसमध्ये सुटेबल आहे, जे योग्य वाटतंय की खेळता येईल, कारण का काही महिला असतात की ज्यांना साडीमध्ये खेळता येत नाही, त्यांना त्या कम्फर्टेबल नसतात.
हं. हं. हं.
तर आमचं असं काहीही बंधन नाही, तुम्ही कोणत्याही ड्रेसमध्ये, कोणत्याही साडीमध्ये तुम्हाला जे योग्य वाटतंय तो परिधान करून तुम्ही खेळ खेळू शकता.
हं. हं. हं.
2025मध्ये तुमचा सहभाग असणार आहे. आता 2023मध्ये तुम्ही कितवं प्राईज तुम्हाला मिळालेलं होतं आणि ते कोणाकडून मिळालं होतं?
हं. अच्छा. सो 2023मध्ये जेव्हा मी भाग घेतलेला तेव्हा बऱ्याच सगळ्या राऊंड्समधून हे करून मी शेवटच्या राऊंडपर्यंत पोहोचले आणि मला चौथा क्रमांक मिळालेला.
अच्छा.
थोडक्यात माझा तिसरा क्रमांक गेलेला, पण ती पण खूप मोठी अचीवमेंट होती.
अगदी अगदी अगदी.
आणि चौथ्या क्रमांकाला मला मराठी संस्कृती मंडळाकडून मानचिन्ह आणि तुमच्या संस्कृती मंडळाचा लोगो असलेला आपलं एक बॉटल आणि मग आणि ते असं सगळं एक गोडी मिळालेली, तर भेटवस्तू मिळालेली.
हो. बरोबर. भेटवस्तू थोडक्यात.
त्यामुळे खूपच छान, म्हणजे तो एक सत्कार होता माझा. तर मला खूप आनंद झाला त्यावेळी. आणि बऱ्याच सगळ्या वर्तमानपत्रात, न्यूजपेपरमध्ये आमची न्यूज आलेली, आमचे फोटो आलेले.
हो.
त्यामुळे एक खूप छान सेलिब्रिटीची भावना त्यावेळेला आम्हाला मिळालेली.
भावना अगदी अगदी. तर 2025ला पण आम्ही आतुरतेने वाट बघतोय ह्या सगळ्या महिला आणि तुम्ही सुद्धा ह्याच्यामध्ये भाग घेऊन यावेळेला आणखीन पुढचा नंबर मिळवण्याचा प्रयत्न करा.
हं. येस.
आणि आणखीन काही सांगायचं असेल तर?
तर मला सगळ्या महिलांना तेच सांगायचं आहे, मी पण भाग घेते या 2025च्या खेळ पैठणीमध्ये आणि तुम्ही पण सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे ह्याच्यात भाग घ्या, कारण का हाच एक आपल्याला एक चान्स आहे जिथे आपण आपली कला, आपले स्किल्स, आपले गुण आणि एक मजा पण आपल्याला सगळ्यांबरोबर मिळणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी ह्याच्यात भाग घ्या आणि सगळ्यांना मला खात्री आहे की खूप मजा येईल, खूप छान अनुभव येतील आणि आपण चांगले चांगले पारितोषिक, आपले गिफ्ट आम्ही मिळवू शकतो.
हो.
तर सगळ्यांनी या खेळात भाग घ्या असं मी सगळ्यांना सांगते.
धन्यवाद, धन्यवाद ताई. तर आता ताईंनी जसं सांगितलं तसं सगळ्यांनी, तुम्ही महिलांनी भाग घ्या आणि ह्या खेळाचा आनंद लुटा. 10 ऑगस्ट दुपारी 12 वाजता मनकुल ग्रँड एक्सेल्सियर हॉटेल येथे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताई, तुम्हाला पण सांगायचं आहे, हा कार्यक्रम फक्त मराठी महिलांसाठी नाही आहे. त्याच्यामुळे
हां, मी तुम्हाला तेच विचारणार होते की हा कार्यक्रम फक्त मराठी भाषिक महिलांसाठी आहे का सगळ्यांसाठी आहे?
एक्झॅक्टली. नाही, ज्या महिलांना भाग घ्यायची इच्छा आहे, भले त्यांना मराठी येत नसेल, हिंदी जर का समजत असेल तर त्यांचं सुद्धा welcome आहे. आणि आपण त्यांना ते गेम कशा खेळायच्या हे हिंदीमध्ये समजून सांगू. त्याच्यामुळे तुमच्या जेवढ्या मैत्रिणी आहेत त्या फक्त मराठीच नाही, कुठल्याही भाषिक असू देत, त्यांचं ऑलवेज welcome. त्यामुळे आणि तुम्हाला सुद्धा या खेळासाठी खूप खूप शुभेच्छा आणि गेल्या वेळेला विनर होतात त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन. धन्यवाद.
गावात गजर झाला 11 लाखाची पैठणी, कोण जिंकणार तिला चढाओढही लागली, सर लागली सोन्याची होणार कोणाची हिऱ्याची पैठणी. मीच जिंकणार बघ. हो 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 हो.